शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बांदगर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आज आम्ही विद्यार्थ्यांना एक छोटासा प्रयोग करून दाखवणार आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला. तर त्यासाठी साहित्याची आपण ओळख प्रथमतः करून घेऊया. चाळणी काय आहे? चाळणी. त्याच्यानंतर हा ग्लास आहे, त्या ग्लासामध्ये पाणी आहे. बघा काय आहे कार्तिक? पाणी आहे. काय आहे? पाणी. आणि छोटस प्लेट आहे, म्हणजे ताट घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण बघूया, त्या चाळणीमधून पाणी टाकून बघूया आपण. बघा, दिसतं तुम्हाला पाणी? मी चाळणीच्या वरून पाणी टाकलं, ते चाळणीच्या आतमधून ते बाहेर पडलं, बरोबर की नाही? दिसतं तुम्हाला? आता बघूया आपण, नीट निरीक्षण करायचं आहे. बघा चकुली, बघा पाणी बाहेर आलं का? पाणी बाहेर आलं का? मी वरती करतोय, बघा रे, पाणी दिसतं का तुम्हाला? बघा बघा बघा, दिसतं तुम्हाला पाणी? अरे ग्लासामध्ये दिसतं ना? मी आता पेन पण टोचे ना, बघा तरी पण बाहेर आलं का ते? पिंकी आलं का? बघा हे कशामुळे झालेलं आहे? तर पृष्ठभागाचा जो तणाव आहे, दबाव आहे, त्याच्यामुळे सर्व झालेलं आहे. त्याला इंग्लिशमध्ये सरफेस टेन्शन असे म्हणतात. आलं लक्षात? बरोबर की नाही? आता पुन्हा एकदा निरीक्षण करायचं आहे. हे बघा, पाणी सर्व ग्लास उचलल्याबरोबर त्या चालणीच्या बाहेर आलेलं आहे. प्रयोग तुम्हाला आवडला सर्वांना? हे कशामुळे झालं रे? पृष्ठभागाचा तणाव. आलं लक्षात? धन्यवाद.